Sonpeth ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णाच्या नातेवाईकाने तोडफोड केल्याची घटना घडली असून या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. शहरात राहणाऱ्या किरण मस्के यांना बांधकामावर पाणी मारत असताना विजेचा शॉक लागला. त्यानंतर त्यांना उपचारासाठी सोनपेठ येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये नेण्यात आलं होतं. परंतु त्यावेळी रुग्णालयातील डॉक्टर, नर्स आणि इतर स्टाफ हजर नसल्यामुळे संतप्त झालेल्या जमावाने रुग्णालयाची तोडफोड केली आहे. त्या दरम्यान किरण मस्के यांना परळी येथे उपचारासाठी देखील हलवण्यात आलं, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेचे पुन्हा एकदा धिंडवडे निघाले असून संबंधित रुग्णालयातील डॉक्टर, नर्स, कंपाऊंडर आणि कर्मचाऱ्यांची चौकशी करावी अशी मागणी रुग्णांच्या नातेवाईकांकडून केली जात आहे.
आमच्या मित्राचा अत्यंत दुर्दैवी जो प्रकार घडला, अतिशय दुःखद आहे. विषय अतिशय दुःखाचा असताना सुद्धा ज्या वेळेमध्ये तालुक्यावरची जी यंत्रणा आहे आरोग्य खात्याची, ती तिथं त्याला मिळायला पाहिजे होती, ती मिळाली नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे 108 इमर्जन्सी अँब्युलन्स असती, तर जवळपास 20-25 अर्ध्या घंट्याच्या नंतर अँब्युलन्स सुद्धा तिथं उपस्थित झाली असं मला काल कळलं उशिरा. त्याच्यासाठी जर इथून पुढे तालुका जे आरोग्याचे अधिकारी आहेत, THO हलगे साहेब असतील, त्याच्यानंतर पवार साहेब असतील, त्यांना जर त्याच्या संदर्भात जाग नसेल तर मग आपल्याला आपल्या पद्धतीने त्यांना उत्तर द्यावं लागेल. आज इतका एक 25-26 वर्षाचा तरुण या ठिकाणी आपल्यातून गेला, उद्या तीच वेळ तुमच्या आमच्यावर येणार आहे. त्याच्यासाठी जर 100% सगळे आमच्या मित्रपरिवाराची तडजोड असेल तर आज आपण तिथं जाऊ, त्यांना काय ते जाब विचारू, 100% आंदोलन करू, नाही तर मग झोडपून काढू, काय पर्याय नाही ना शेवटी. ओके का?
आज सोनपेठ ग्रामीण रुग्णालयाला सुरू होऊन 4-5 वर्ष झाले, परंतु एखादी आपत्कालीन गोष्ट घडली तर तिथं कोणतीही सुखसुविधा नाहीये. आज माझा मित्र मृत्यू पावला. आज जर तिथं सर्व सुखसुविधा जर असली असत्या तर आज त्याचा जीव राहिला असता असं मला वाटतंय. त्यामुळे प्रशासनाला जाग होऊन लवकरात लवकर दुसरा असा प्रकार घडू नये यासाठी प्रशासनानं लवकरात लवकर मनावर घ्यावे. जर नाही घेतलं तर आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल.
प्रतिनिधी आशिष मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Sonpeth.